नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटमध्ये सीमा भागातील विद्यार्थ्यांना संधी, शिवराज नायकवडे यांचं प्रतिपादन. निपाणीत करिअर मार्गदर्शनाला प्रतिसाद. देशभरातील शिक्षणाच्या संधीचं मार्गदर्शन. 10वी 12वीनंतर पुढील शिक्षणाचं क्षेत्र निवडताना विद्यार्थी व पालकांची संभ्रमावस्था झालेली दिसते. जगभरातील शिक्षण क्षेत्रातील संधी यांची माहिती नसल्यानं निर्णय होत नाहीत, ध्येय ठरवलं जात नाही. मात्र शरद इन्स्टिट्यूटनं महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन परिसंवाद आयोजित करून चांगलंच काम केलं आहे. तसेच शरद इन्स्टिट्यूटमधील विविध कोर्सेस, शिष्यवृत्ती याची माहिती देऊन सीमा भागातील 865 गावातील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, असं प्रतिपादन निपाणी पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवराज नायकवडे यांनी केलं. The Sharad institute of टेक्नॉलॉजीतर्फे निपाणी येथे विद्यार्थ्यांकरिता करिअर मार्गदर्शन परिसंवादात बोलत होते. यावेळी ज्येष्ठ करिअर मार्गदर्शक विवेक वेलणकर, संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे हे प्रमुख उपस्थित होते. श्री नायकवडी पुढे म्हणाले की सोशल मीडियाचा उपयोग कसा करायचा हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. मोबाईल चांगल्या कामासाठीच वापर करावा. वाहतुकीचे नियम सर्वांनी पाळा. ज्या क्षेत्रात जाल त्यामध्ये झोकून देऊन काम करा. श्री वेलणकर म्हणाले की विद्यार्थ्यांनी असं क्षेत्र निवडायला हवं ज्यामधून रोजगार, स्वयंरोजगार, व्यवसाय निर्माण होईल. त्यासाठी कोणतं कौशल्य आत्मसात करायला हवं याची माहिती करून घ्यायला हवी. इंटर्नशिप, प्रोजेक्ट, प्रॅक्टिकलसह विद्यार्थ्यांच्या हिताचे अनेक उपक्रम राबवून स्वतःचा शरद पॅटर्न निर्माण करणारे म्हणजेच शरद इन्स्टिट्यूट आहे. यावेळी त्यांनी जगभरात कोणत्या संधी उपलब्ध आहेत, त्यासाठीच्या पात्रता परीक्षा, महाविद्यालये यांची माहिती दिली. श्री बागणे म्हणाले, विकसित देशांची अर्थव्यवस्था झपाट्याने वाढली आहे, कारण तेथील शिक्षण पद्धती महत्त्वाची आहे. प्रत्येकानं 12वीनंतर काय करायचं ठरवायला हवं. कौशल्यपूर्वक शिक्षण मिळेल अशा ठिकाणी प्रवेश घ्यावा. शरद इन्स्टिट्यूटनं गुणवत्तेचे मापदंड ओलांडले. प्राध्यापक AB Jadhav यांनी सर्व विभागासाठी लागणारी कागदपत्र, शिष्यवृत्ती व प्रवेश प्रक्रिया याची माहिती दिली. यावेळी डीन, विभाग प्रमुख, प्राध्यापक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत प्राध्यापक धनश्री बिरादार यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक अपूर्वा बापट, प्राध्यापक कल्याणी वेडेकर यांनी केलं. आभार नेहा सोनी यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.